आले. कशाच्या जीवावर कशाला पॉलिश करते ती? मी तुम्हाला जिथं दाखवते तिथं तुम्ही यायचं.
आम्ही
आता काय नाही झालं तर नाही, चौकशी नाही. तुम्ही आम्ही मला तिथं तुम्हाला यावं लागेल. आम्ही तुम्हाला दाखवतो ही बाबा काय काय काम कुठं कुठं करतात, प्रत्येक दिवशी आम्ही येतो तिथं.
करोडीची प्रॉपर्टी झाली यांची, 11 रुपयाची.
त्या हितासाठी, पब्लिकच्या कामासाठी बसलोय.
चांगली.
तुम्हाला बोला तिकडे बोला, काही प्रॉब्लेम नाही.
नाही, मी काय म्हणाले, अहो, आत्मा तळतळतंय हो.
बरोबर आहे तुमचं.
आत्मा तळतळते साहेब.
म्हणून तुम्ही इथपर्यंत आला.
5 किलोच्या जागी 2 किलो द्यायचं, 3 किलो द्यायचं, काटा मारायचा रेशन दुकानदारा पुन्हा वरण बडवे जगते, कुणाच्या जीवावर जगते तो साहेब.
आणि शाळेतल्या लेकरांना म्हणायचं तुम्हाला शाळेत मिळतं की आणि राशन मध्ये देत नाही त्यांच्या नाव.
आहार.
आणि शाळेत पण इथं चोरी करतात.
माहित नव्हतं दुखणं आमचं, आम्ही तुम्हाला मांडलेलं आहे. पण मांडून जर तुम्ही जर बघून न बघितल्यासारखं केलं तर मी तुमच्या कार्यालयाला टाळा ठोकल्याशिवाय गप्प बसणार नाही. तुम्ही काय म्हणले आतापर्यंत तुम्हाला माहित नव्हता, बरोबर? ही काळा बाजार तुम्हाला माहित नव्हता, आता आम्ही माहित करून दिलाय. तर तुम्ही 4 दिवसात कारवाई करायची, नाहीतर आम्ही कार्यालयाला कुलूप लावू.
काय दुखणार?
आपल्या तर बाहेरल्या बाहेर बसतात पुन्हा म्हणतात. आणि इथून जर या 4 दिवसात नाही झालं भया तर जी काय होईल याला सर्व जबाबदार अधिकारी राहतील. आता आपण निवेदन दिलंय, कल्पना दिली, लेकराच्या माया माऊलीच्या तोंडातलं, गोरगरिबाच्या तोंडातलं धान्य ही दोघं काढून 2 नंबर काळा बाजार काढले. मग तुम्हाला माहित नव्हतं ना, आम्ही दाखवून दिले. दाखवून देऊन जर तुम्ही डोळे दाखवना करायला तर हे अधिकारी त्याच्यामध्ये सामील आहे असं म्हणणार आणि आम्ही बाहेर बसणार. एवढी विनंती करतो आम्ही.
मी संजीवनीताई बारगुळे, प्रहार संघटनेच्या Solapur जिल्हाध्यक्षा. आज आम्ही Solapur चे पुरवठा अधिकारी यांना निवेदन द्यायला आलेलो आहे. त्याचं कारण असं आहे, जो राशन घोटाळा आहे, जे स्वस्त धान्य दुकानामध्ये गहू तांदूळ जे लोकांना स्वस्त म्हणजे फ्रीमध्ये किंवा असं दिलेलं जातं, पण त्या लोकांपर्यंत पुरलं दिलं जात नाही. तर त्याचा हा घोटाळा कोण करतंय, कशा पद्धतीनं करतंय, त्या लोकांपर्यंत हा रेशनचा स्वस्त धान्य दुकानदार मिळू देत नाही, त्यांना माल आला नाही किंवा कमी आला अशी उडवाउडवीची उत्तरं देतात. परंतु तशी उत्तरं देऊन हा माल नेमका कुठं जातोय तपास, ज्या त्याची जी 2 नंबर फॅक्टरी आहे त्याचं जे माल आहे त्याला पॉलिश कोण करतंय, हे बघा, निलेश देतनकर वैराग, आरिफ जमादार हुमनाबाद आणि ठाकूर दुधनी या ठिकाणी जे रेशनचे तांदूळ आहेत त्याचा माल तिथं 2 नंबर मध्ये नेतात आणि त्याला पॉलिश करतात आणि बाहेर देशामध्ये विक्री करतात मोठ्या प्रमाणात. आणि कर्नाटक महाराष्ट्रातून सुद्धा त्या ठिकाणी या डीलरकडं मोठ्या प्रमाणात रेशनचा माल येतोय. आम्ही बघितलेला आहे. आम्ही अधिकाऱ्याला आज निवेदन दिलंय, तात्काळ जे हे लोकांची नावं घेतली आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. तुम्ही आम्ही जिथं दाखवेल तिथं यायचं, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करायची.
जर 4 दिवसाच्या आत या डीलरवर, या 2 नंबर राशनवर धुमाकूळ घालणाऱ्या लोकांवर, आमच्या आया बहिणीच्या तोंडातलं लहान लेकराचा सुद्धा जो काही लहान बाळाचा पोषण आहार येतोय ते सुद्धा ती घेऊन त्याला पॉलिश करून बाहेर देशामध्ये विक्री केलेली जाते. मी आम्ही साहेबाच्या कानावर पुरवठा अधिकारी यांना सांगितलेलं आहे, तात्काळ 4 दिवसात जर या ठिकाणी तुम्ही धाड देऊन त्यांच्यावर कारवाई नाही केली तर 4 दिवसांनी तुमच्या कार्यालयासमोर येऊन आम्ही कुलूप लावणार आणि जर उद्या काही कमी जास्त झालं तर सर्व जबाबदार अधिकारी असतील. आणि जर आम्हाला माहित असताना सुद्धा तुम्हाला सांगून सुद्धा डोळ्याझाक करता, याचा अर्थ याच्यामध्ये सुद्धा हे अधिकारी सामील आहेत का, पोलीस प्रशासन सामील आहेत का, हा मोठा प्रश्न आमच्या समोर असणार आहे. उद्या काही बी झालं अधिकाऱ्यावर तर सर्व जबाबदार ते असतील, एवढं सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.